सर्व मान्यवर नेते
राजा तो मोबाईल खाली.
आणि या सभा मंडपात जमलेले सर्व बंधू भगिनी माता, आज गणेश धात्रक यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. त्यांनी आज जॅकेट घातलेलं आहे. आतापर्यंत आम्ही त्याला आमचा गणेश म्हणतो. खूप वर्षांनी गणेशला जॅकेट वगैरे घालून अगदी व्यवस्थित शर्ट वगैरे आतमध्ये खोचून मला पाहता आला. नाहीतर गणेश आपला एखादा कार्यकर्ता असतो साधा, तसा फिरत असतो. मी अनेक वर्ष त्याला पाहतो अत्यंत नम्रपणे. जसं त्यांनी सांगितलं, ऑल पार्टी लीडर, सर्व पक्षांचा पुढारी मनमाड माणगावचा. पण आज त्याला मला बघून आनंद झाला की एक छान जॅकेट घातलेलं आहे.